हं.
आणि मग म्हणतात वजन तो कमी नाही हो रहा.
मध्ये कोण कोणत्या जीवनसत्वाचा आहारांचा म्हणजे अ, अन्नाचा आपण समावेश केला पाहिजे की जेणेकरून आपण ते परिपूर्ण आहार कंझ्युम करू शकतो आणि त्याच्यातून आपलं शरीर, आपलं आरोग्य व्यवस्थित टिकू शकतं.
कार्बोहायड्रेट्स, थोडे फॅट्सचे पण असायला पाहिजे पदार्थ. परत दिवसातनं एक फ्रूट तर खायला पाहिजे, ते ॲडव्हान्टेज असतात त्याचे पण चांगले. आणि पाणी तर आहेच.
मग ते पाणी जर आपण व्यवस्थित नाही कंझ्युम केलं, नाही घेतलं व्यवस्थित, तर त्याचे दुष्परिणाम काय होतात आपल्या आरोग्यावरती?
कधी कधी असं अ, पोट पण दुखलं जास्त पाणी नाही पिल्यावर, स्किन ड्राय पडते.
हम्म. हा.
टाइम टू टाइम जेवण केलं पाहिजे की अ, दिवसातनं तीन वेळा ब्रेकफास्ट, लंच, डिनर. आणि ब्रेकफास्ट म्हणजे तुम्ही हेवी ब्रेकफास्ट करा, त्याच्यानंतर लंच थोडं लाईट आणि डिनर थोडं अजून लाईट केलं पाहिजे, ताकी ते पोटावरती जास्त ते नाही पडणार. आणि असं पण म्हणतात की अ, एकदम असं फुलपेट नसतं जेवायचं, त्यांनी मग डायजेशनचे प्रॉब्लेम्स होतात, की पोटात थोडी जागा राहिली पाहिजे डायजेशनसाठी. महिन्यातनं एक दोनदा चालतात फास्ट फूड.
<laughs>
म्हणजे बाहेरचे जे फास्ट फूड वगैरे असतात, जे बाहेर बनवतात, आपल्याला नाही माहिती की ते कसं काय वापरतायत, किती हायजीन ठेवतायत, म्हणून ते थोडं हानिकारक असतं. असं आपण तेच जर घरी बनवलं, अ, आपण आपल्या अनुसार ते सगळे चीजे टाकतो, मसाले वगैरे, तेल आपण किती रिक्वायर्ड अमाऊंटमध्ये टाकतो, असं जास्त नाही टाकत.
हम्म.
तसं बाहेर ते जास्त तेलकट टाकतात ताकी ते थोडं टेस्टी लागून त्याला अजून टेस्ट येऊ. हम्म, ते जास्त हानिकारक असतं. तसं ते घरी बनवल्यावर थोडं पौष्टिक राहतं. की- अ, सगळ्यांना असं लहानपणापासून सांगितलेलं असतं की बत्तीस वेळा चावून खायचं असतं, पण असं कोणी करत नाही. बत्तीस वेळा कोण चावत बसणार ते.
मग किती फायदा त्याचा होऊ शकतो?
चावल्यावर ते जे पण फूडचे पार्टिकल्स आहेत तसे एकदम सलायवासोबत मिक्स होतात, त्याचे अन्ननलिकेमधनं ते जायला इझी राहतं, डायजेशनला इझी राहतं.
हम्म.
आणि खाताना जास्त पाणी पण नसतं प्यायचं, म्हणजे खाल्ल्याच्या थोडं दहा पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाणी प्या. पण खाता खाता असं काही लोकांना सवय असते की ग्लासभर पाणी पिणार, तांब्याभर पाणी पिणार, तसं चांगलं नसतं खाता टाईम एवढं पाणी.
कशा पद्धतीने आपण आपल्या डाएटचं नियोजन केलं पाहिजे? म्हणजे हे जे चाळीस दिवस, वीस दिवस, पंधरा दिवस एखादा माणूस उपाशी राहून त्याचं वजन कमी करायचा प्रयत्न करतो.
म्हणजे तुमचं एक्सरसाइज आणि फूड दोन्ही बॅलन्स असायला पाहिजे. असं नाहीये की तुम्ही जेवण सोडून दिलं आणि नुसतंच एक्सरसाइज करताय किंवा नुसतं डाएटच करताय, ते पण काम नाही करणार ना असं.
नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express. आज आपण आहाराविषयी चर्चा करणार आहोत. तसं जर पाहिलं ती की प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये स्लिम फिट राहणं, तंदुरुस्त राहणं आणि आपण चांगलं दिसणं याच्यासाठी प्रत्येकाला कष्ट घ्यावे लागतात आणि प्रत्येकजण त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो. या सगळ्याच्या मागं गमक असतं ते म्हणजे आपल्या आहाराचं. आपला आहार हेच आपलं औषध असलं पाहिजे आणि आपलं औषध हे आपल्या आहारातून तयार झालं पाहिजे. ते कसं होतं याच्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत जान्हवी क्षीरसागर, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण कशा पद्धतीनं आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश केला पाहिजे आणि कोणकोणत्या गोष्टीचं सेवन केलं पाहिजे आणि समतोल आहार कसा आपण त्या ठिकाणी घेतला पाहिजे, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की माणसं जेव खूप वेळा जेवतात, जेवणाचे खूप पथ्य पाळतात आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप कष्ट घेतात.
हम्म.
अशा प्रत्येक कॅटेगरीची लोक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात. आपण आपल्या सेविंगमध्ये एखादी गोष्ट करायची असेल तर दहा वेळा विचार करतो. एखादा गोष्ट विकत घ्यायची असेल त्याची चर्चा करतो. दवाखान्यात जायचं असेल तर आपण चर्चा करतो, पण आहाराची चर्चा आपण करत नाही. तर माझा प्रश्न असा आहे की आहार हा घेतला पाहिजे आणि तो सेफ्टी आहार असला पाहिजे, तो कशा पद्धतीने आपण त्याच्याशी सांगशील तू?
तर आपला आहार हे असं एक संतुलित आहार असलं पाहिजे. म्हणजे आपल्या ताटात सगळे च चव असायला पाहिजे. आंबट, तिखट, गोड असे सगळं असायला पाहिजे. आणि सगळे अ, पौष्टिक आहार असायला पाहिजे. जसे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, त्याच्यात थोडे फॅट्स, थोडे पल्सेस वगैरे सगळं असायला पाहिजे. ते एक आपलं बॅलन्स डाएट असतं आणि ते आपल्या बॉडीसाठी खूप गरजेचं असतं. सोबत आपण पाण्याचे पण पथ्य पाळायला पाहिजे. जसं लाईक आपल्या दिवसातनं दोन ते तीन लिटर पाणी प्यायचं गरजेचं असतं किंवा आठ ग्लास पाणी आपण म्हणू शकतो. त्याचे आपल्या बॉडीमध्ये खूप सारे ॲडव्हान्टेजेस भेटतात आपल्याला. जसं आपल्या फेसवरती ग्लो येतो, हायड्रेटेड राहतो आपण.
खूप वेळा त्या ठिकाणी डाएट म्हणून वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या म्हणजे आहारामध्ये फॉलो करतात. म्हणजे दहा दहा दिवस, वीस वीस दिवस उपाशी राहूनच त्या ठिकाणी वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात.
हम्म.
वेगवेगळ्या पद्धतीचे लिक्विड त्या ठिकाणी म्हणजे जे केमिकल घेऊन वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात. याबद्दल काय सांगशील तू, की कशा पद्धतीने आपण वजन कमी केलं पाहिजे आणि तो आहार कसा घेतला पाहिजे आपण?
तर काही लोकं असतात की ते दहा दहा वीस दिवस असं फास्टिंग वगैरे करतात, हे म्हणून की माझं वजन कमी होणार आहे. तर असं ॲक्च्युअलमध्ये त्याचा जास्त काही फरक पडत नाही. तुम्ही दहा दहा दिवस फास्ट करते ते तुमच्याच बॉडीसाठी हानिकारक आहे. तुम्ही जर तुम्हाला वजन जरी कमी करायचं तर तुम्ही जेवण पण तुमचं थ्री मीलचं ते ठेवा आणि एक्सरसाइज पण करा. पण असं पूर्ण जेवण सोडून तुमचं वजन कमी नाही होणार, ते तुमच्याच बॉडीसाठी डेंजरस आहे. म्हणजे तुमच्याच बॉडीमध्ये त्याची न्यूट्रिएंट्सची कमतरता पडेल आणि वीकनेस वगैरे येईल. मग तुम्हाला तीन मील्स तुम्हाला ठेवायच लागेल, लंच, ब्रेकफास्ट आणि डिनर. तुमचं तिन्ही टाईमचं तुम्हाला प्रॉपर ठेवायला लागेल. त्याच्यासोबत तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज करा, ते तुम्हाला जास्त जास्त युजफुल पडेल.
फास्ट फूडबद्दल काय सांगशील? काही लोकांना कामानिमित्त, व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त बाहेर राहायला लागतं आणि त्यांच्या जेवणामध्ये फास्ट फूड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट झालेलं असतं आणि त्यांना नाईलाजानं ते करावं सुद्धा लागतं.
हम्म.
तर त्याच्याबद्दल आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या फास्ट फूडचं आपल्या बॅलन्स डाएटमध्ये त्या ठिकाणी आपण सेवन केलं पाहिजे?
तर जे लोक बाहेर वगैरे राहतात, हॉस्टेलमध्ये राहतात, जे घरी नाही राहत त्यांना तर बाहेरचंच खावं लागतं. पण लाईक मेस वगैरेचं खातात ते, त्याच्यात पण म्हणजे ते जेवण पण घरगुती जेवणच असतं. काही काही जागांवरती बायका घरी मेस खोलतात, मग पोरांना जेवायला वगैरे बोलतात, तर ते तुमच्यासाठी पौष्टिक आहे.
हम्म.
पण काही लोक हॉस्टेलमध्ये राहून सुद्धा हॉटेल वगैरेचं जेवण खातात, ते पण रोज रेग्युलर बेसिसवरती खातात, ते हानिकारक आहे.
हम्म.
म्हणजे हॉटेल वगैरेवरती कधीतरी जाणं ठीक आहे, पण असं रोज रोज ते खाणं चांगलं नाही आहे. कारण बाहेर ते काय हायजीन मेंटेन करतायत, काय कसं वापरतायत ते आपल्याला नाही माहिती. आणि बाहेरचं जेवण तेलकट तर खूपच असतं, ते तेल आणि मसाल्यांचा खूप वापर करतात, ते आपल्या बॉडीसाठी चांगलं नसतं. तर तेच आहे की रेग्युलर बेसिसवरती असं हॉस्टेलमध्ये राहून पण तुम्ही मेसमध्ये जाऊ शकता, असं रेस्टॉरंट किंवा बाहेरचं खाणं असं टाळू शकता तुम्ही. याबद्दल मी हे बोलेल की आज आजच्या जनरेशनमध्ये तर फा ते शेतकरी वगैरे पण फर्टिलायझर्स वगैरे खूप सारे केमिकल्स वगैरे यूज करतात ते, की भाजी त्यांची नीट उगू, टायमावरती उगू, तर त्याच्यासाठी आणि आपण तेच खरेदी करतो मार्केट वगैरे मधनं पण. तर आपण असं करू शकतो की ते भाजी वगैरे आपण घेतल्यानंतर त्यांना नीट धुवून मग आपण त्यांना वापरू शकतो, ताकी ते जे केमिकल्स वगैरे त्यांनी टाकले त्या भाजीमध्ये ते सगळे असे वॉश आउट होऊन जाते.
हम्म.
परत आपण कडधान्य वापरू शकतो. आणि असं म्हणतात की जे गहू गहू असतं ते आपल्या बॉडीसाठी जास्त चांगलं नसतं. म्हणजे ठीक आहे तुम्ही एक टाईम खाता, पण असं तीन तीन टाईम ते चांगलं नसतं. तर तुम्ही त्याच्याऐवजी बाजरी, ज्वारी किंवा नाचणी वापरू शकता, त्याची भाकरी करू शकता आणि कडधान्य वापरू शकता.
या व्हिडिओमध्ये, या मुलाखतीमध्ये इतकंच आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या MahaPudhari Express या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.
धन्यवाद.